नमस्कार आणि शुभ दुपार मित्रांनो. बघू शकता हो, आज मी आणि माझी आई आम्ही कार्यक्रमासाठी एक पेठशिवणीपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे जी पानभोसी या गावाला जात होता. तर मग आमची आई म्हणली की भाऊ, जाता जाता एक खूप जुनं देवस्थान, जे की शेतकऱ्याच्या घरी म्हैस, गाय काही पण येऊ, त्या पहिले एक जण घरात उपास धरीत असतो शेतकरी, दूध न खायचा संकल्प करून त्या दुधावर जी साय येते त्याला लोणी वगैरे म्हणतात, ते ह्या नंदी महाराजाला लावावं लागते. तर बघू शकता, हे नंदी महाराज आहेत रायवाडीचे, नंदिकेश्वर रायवाडी, नंदिकेश्वर मंदिर रायवाडी येथील आहे. तर आम्ही आमच्या आईला जाताना दर्शन वगैरे केलं आणि नंतर पुढं आम्ही कार्यक्रमाला गेलो. तर बघू शकता, हे नंदी आपल्या भारताला उगाच सोने की चिडिया म्हणली नाही का, तर हे नंदी महाराज अख्खे सोन्याचे होते आणि काही उद्देशानं मुघलच्या काळामध्ये खूप विटंबना झालेली आहे. तेव्हाच नंदी महाराजाचं सोनं नेत्या वेळेस नंदी महाराज सोन्यापासून ते दगडाचे झाले असे तिथले पूर्वज सांगतात. आणि मंदिराच्या अवताल भोवताल खूप मोठं पटांगण आहे आणि तिथं एखाद्या गोरगरिबाचं लग्नासाठी सभामंडप पण केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्लॉग.